नमस्कार मित्रांनो, Gavwala nilya चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आपण आलो आहे कडावच्या मैदानावरती. तर थोडीशी आपण माहिती घेऊया, इथं काम चालू आहे थोडंसं. तर दादांची आपण माहिती घेऊया, नियोजन कसं आहे हे बघूया. बघितलं त्या पाटीवरती काम चालू होतं. आपला पाटीचं म्हणजे नियोजन कसं आहे, म्हणजे कितीपर्यंत आलं आहे आणि जी आपली पाटी ती किती फूट राहणार आहे आणि बॅरिगेट किती बसणार आहे?
पाठीचं काम तर जवळजवळ 80%च्या वरती झालेलं आहे. उद्या ते दुपारपर्यंत फायनल होईल. बॅरिगेट जवळजवळ 90%च्या आसपास किंवा 80%च्या आसपास बॅरिगेट असणार आहे आणि बाकी माती भराव असणार आहे.
आणि आपला भराव किती म्हणजे किती झाला की अजून टाकणार आहे तुम्ही?
आत्ता झालेलं आहे, उद्या 11-12 वाजेपर्यंत फायनल होऊन जाईल. भराव पण चांगल्या प्रकारचा घेतलेला आहे, जेणेकरून लोक आतमध्ये येऊ नये आणि जोड्याला जी बैलजोडी धावणार आहे तिला कुठं अडथळा होऊ नये याची काळजी घेऊनच भराव करणार आहे आम्ही.
आणि जे दादा तुम्ही ते घिसू टाकलाय त्याच्यावरती तुम्ही पाणी वगैरे काय?
हा, त्याच्यावरती पाणी मारून चिनी त्याला रोलर केला आहे. तो उद्यापासून 3 दिवस त्याला रोलर केला जाईल आणि चांगले मजबूत बनवली जाईल त्याला.
हां. आणि जे आता पब्लिक येणार त्यांच्यासाठी तुम्ही काय सोय करणार आहे आम्हाला समजलं बसण्यासाठी उन्हात म्हणजे एवढं येणार?
पब्लिक येणार आहे त्यांच्यासाठी एक आताचे जास्त ऊन आहे आणि त्या एरियामध्ये जास्त झाडी कमी असल्यामुळं जवळजवळ 40-50% तरी सावलीची सोय, मंडप वगैरे आम्ही टाकण्याचा प्रयत्न करणार आहे सगळे.
म्हणजे आपला मंडप. हां. आणि आपलं दादा म्हणजे कुणाला जर विजा काय झालं तर ॲम्ब्युलन्स काय आपले?
ॲम्ब्युलन्स वगैरे आता असणारच नाही, एवढं मोठं मैदान आपण ठेवतो आहे. ॲम्ब्युलन्स असणार आहे. डॉक्टर लोकांचा पण आमचा प्रयत्न चाललेला आहे.
हो.
आमच्या इथे बरेचसे डॉक्टर आहेत, त्याच्यातले 1-2 डॉक्टर आम्ही तिथं उपलब्ध करून ठेवणार. नाही ठेवलं तरी तिथं बाजूलाच हॉस्पिटल लागूनच आहे, त्यामुळे डॉक्टरांचा काय आम्हाला प्रॉब्लेम नाही, पण ॲम्ब्युलन्स तिथे जागेवरती असणार आहे.
आपले. आणि जर दादा आपलं म्हणजे एवढा मोठा नियोजन ठेवणार ते लाईव्ह तर असणार जे, पण स्क्रीन किंवा आपलं ड्रोन त्याची काय बंदोबस्त?
हा, 2 स्क्रीन असणार आहेत, ड्रोन कॅमेरा पण आहे, 3-4 कॅमेरे दुसरे आहेत, लाईव्ह तर आहेत आणि स्क्रीनची सोय व्यवस्था पण आम्ही केलेली आहे, जेणेकरून बाकी प्रेक्षकांना पण त्याच्या बाजूने बसून आनंद घेता येईल अशी आमची व्यवस्था आहे सगळी.
दादा आता तुम्ही जे म्हणजे निर्णय घेतला तुम्ही, म्हणजे आपल्या कर्जत तालुक्यातल्या गाड्या 11 वाजेपर्यंत आल्या पाहिजेत, बाहेर तालुक्याच्या 12 वाजेपर्यंत आल्या पाहिजेत आणि 3च्या नंतर ते आपलं बिनजोडचे ते बंद होणार, ते आपला ठाम राहणार आहे निर्णय?
हो, 100% मी त्या निर्णयावरती ठाम आहे. कारण कसं आहे, आजचं जर का विचार केला आताचा मार्च महिन्याचा, तर भरपूर ऊन असतं आणि जेवढ्या लवकर जोड्या उचकून झाल्या तर मग त्या उन्हाच्या आतमध्ये पण होतील आणि संध्याकाळचे जो लोड येतो शर्ती म्हणजे कमिटीवरती किंवा मग शर्ती पूर्ण होण्यासाठी तो कमी होऊन जाईल.
हां.
हे तुमच्या 12-1 वाजेपर्यंत 2 वाजेच्या आतमध्ये जेवढ्या शर्ती होतील तेवढ्या संध्याकाळचे मग त्या लोड कमी होईल आणि प्रत्येकाला चान्स मिळेल. म्हणजे जेवढ्या शर्ती जमतील तेवढ्या शर्ती उचकल्या जातील, म्हणून मी हे नियोजन केलेलं आहे आणि मी त्या नियोजनमध्ये ठाम आहे. 11च्या आतमध्ये कर्जत तालुक्याची जी बैलं आहेत ती आलीच पाहिजेत फाटीच्या आवारामध्ये आणि तालुक्याच्या जे बाहेरचे आहेत ती 12च्या आतमध्ये आली पाहिजे.
तसं काय मी जास्त लवकर बोलवलं नाही. 11 आणि 12 म्हणजे भरपूर वेळ आहे येण्यासाठी. कुठल्याही कानाकोपऱ्यातून कर्जत तालुक्याची जोडी निघली तर तिला 15 ते 20 मिनटं लागतात, अर्धा तास काय जास्ती असेल.
हो
आणि जिल्ह्याच्या कुठल्याही बाहेरची जोडी असेल, जिल्ह्यामधली पालघर, रायगड, ठाणा या तिन्ही जिल्ह्यातली जोडी जी निघली कुठल्याही कोपऱ्यातून तर ती 2.5 ते 3 तासात इथं पोहोचेल. तर तिला 12च्या आतमध्ये यायला काय हरकत नाही.
हो विषय
घरना तो आराम के साथ 8, 8:30ला जरी निघाला तर तो 12च्या आतमध्ये इथे येऊ शकतो. राहायला बाहेरच्या जोड्यांचा विषय तर ते त्या दिवशी येऊ शकत नाही, ते आदल्या दिवशीच येते, कारण त्या बैलांना पण आराम भेटला पाहिजे.
आराम तर भेटेल.
जेव्हा तुमचे 300-400 किलोमीटरवरनं जोडी येते तेव्हा ती त्याच दिवशी येऊ शकत नाही. त्या दिवशी येऊन शेनी ती शरद नाही करू शकत, तिला आराम भेटला पाहिजे. मग त्या जोड्या इथं वस्तीलाच येणार आहे.
आणि मेन आपला प्रश्न राहिला हो, ते म्हणजे आता आपले बक्षीस त्यांचं म्हणजे 11 फायनल केलेल्या गाड्या ते चेंज नाही होणार काय?
11 नाही, ते चेंज नाही होणार ना, त्याच्यापेक्षा जास्त पण होणार नाही. काही ते जे लाचच्या गोंड्यावरच्या शर्ती आहेत ते मग नंतर मी एक कमिटीच्या म्हणजे मग आमची बसून आम्ही तो निर्णय घेऊ. पण आम्ही ह्या 11 गाड्या तर देणारच आहेत, याच्यात कुठली गोष्ट कमी नाही. आणि इतर बक्षिसं पण आहेत, ती पण वाटली जाणार आहे.
म्हणजे कूलर, फ्रीज वगैरे ते TV असेल.
कूलर असेल, TV असेल, जी काय असतील, जी जी वेगळी काय बक्षीस असतील ती ती पण दिली जाणार आहेत.
हां हां.
पण बाईक या 11 या फायनल दिल्याच जाणार आहेत.
आणि आता म्हणजे आता ते बक्षीस म्हणजे कशी ठेवले तुम्ही? जे आपलं तुम्ही जे काल सांगितलं त्याच पद्धतीत राहणार का त्याच्यामध्ये पण काय होणार म्हणजे चिठ्ठ्या
नाही नाही, बाकी काय चेंज नाही होणार आता. जे ज्या पद्धतीने ठेवलेले आहेत बक्षिसं त्याच पद्धतीने ठेवणार आहेत. म्हणजे लकी ड्रॉसारखे ट्रे चिठ्ठ्या उडवल्या जातील. चिठ्ठी उडवताना सुद्धा माझ्या तालुक्यातला म्हणजे आमच्या आपल्या तालुक्यातला कोणी लहान मुलगा पण नसेल, बाहेरच्या तालुक्यातलाच किंवा बाहेरच्या याच्यातलाच मुलगा आम्ही घेणार, कोणाचा तर ओळखीचा, म्हणजे पब्लिकमधलाच, ओळखीचा पण नाही घेणार, पब्लिकमधलाच आम्ही अनाऊन्समेंट करू.
आपल्या तालुक्यातला पब्लिकमधला.
बाहेरचा कोण असेल त्यांनी मुलाला दिला तिथे तर त्याच्या हस्तेच आम्ही चिठ्ठ्या काढू, जेणेकरून या स्पर्धेला कुठंच गालबोट लागता कामा नये असं मी प्रयत्न करणार आहे.
आता तुम्ही ते बक्षीस ठेवलं आहे तुम्ही ते ड्रायव्हर लोकांना, तर आता ते म्हणजे आपली जी दररोजची शर्तीमध्ये जे ड्रायव्हर असतात, आता तुम्ही जे ठेवल्याबद्दल ते वेगळा ड्रायव्हर येणार, मग त्याचं कसं काय करणार?
आता दिसतात ना कोण ड्रायव्हर शर्तीला हुसकतो, जोडी नाही हुसकत, थोडाफार अनुभव येतो ना, आपल्याला माहिती असतंच ना, सांगणारी पण लोक आहेत ना.
हां हो,
आम्ही काय चिठ्ठी टाकली म्हणजे नाही, आम्ही नाव पण इकडे नोंद करून ठेवणार. जर रजिस्टरला नोंद केल्यानंतर आम्ही आमच्या काही लोकांना दाखवू ना, बाबा याच्यातले ड्रायव्हर कोण तुम्ही बघा, हे रेग्युलर आहेत का याच्यातले,
म्हणजे आपले जे रेग्युलर असतात ते.
रेग्युलर आहे.
नसतील तर आम्ही ते बाजूला करू ना. ते बाईकसाठीच जर का कोण तिथं येत असतील तर ते योग्य नाही. आम्ही फक्त ड्रायव्हर लोकांना एक प्रोत्साहन मिळण्यासाठी आणि त्यांना पण ते भरपूर मेहनत घेत असतात.
हो
ड्रायव्हर मालक बैल जरी सांभाळत असेल तरी ड्रायव्हर लोकांची कला आहे, त्यांचे गुण आहेत, ते भरपूर मेहनत घेत असतात, त्यांच्यासाठी आम्ही प्रयत्न केलेला आहे. म्हणून उद्या माझा कोणतरी नातेवाईक 4 ड्रायव्हर शिकतात ना, त्यांनी येऊन चिठ्ठ्या टाकायच्या, हे असं का मी चालून देणार नाही. मुळात गोष्ट मला हे मान्यच नाही, त्याच्यात काही चिटिंग होईल म्हणून हे एक होताच का म्हणा, याच्यासाठी मी हे सगळ्या गोष्टी करतो. नाहीतर मी सर्वच बाईक गोंड्यावरती ठेवल्या असत्या आणि माझ्या इथल्या लोकांना सांगितलं असतं तुम्ही लावा गोंड्यावरती, मी देतो तुम्हाला, पण माझ्या इथे मला हे करायचंच नाही ना.
तिथं आहे.
हां.
दादा, तुम्ही दरवर्षी शिवजयंतीनिमित्त काहीतरी नवीन संकल्पना घेऊन येता, तर तुमच्या डोक्यात हे कसं आलं की बैलगाडीचं नवीन काहीतरी आपण केलं पाहिजे?
त्या कसं आलं, बैलगाडीची जेव्हा मी स्वतः माझे बैल जायला लागले मैदानामध्ये, तेव्हा मला कुठेतरी जाणवतं का कुठेतरी नियोजन चुकतंय, हे व्हायला पाहिजे, हे व्हायला पाहिजे. मग कसं होतं, मी सूचना करण्यापेक्षा बोललो आपण काहीतरी करून दाखवू.
हो, बरोबर.
मी सूचना करायला गेल्याच्या नंतर तिथं काय होतं, अरे हो काय आपल्याला शिकवतोय, अशी होऊ शकते. हल्ली कुणाला सांगण्यात काय अर्थ नसतो.
हो हो, नाही नाही, बरोबर.
त्याच्यापेक्षा आपल्यापासून काहीतरी वेगळी सुरुवात करू. आपल्यापासून जर का लोकांना वाटलं बाबा काहीतरी योग्य केलं आहे, तर मग आपण लोकांना सांगू शकतो बाबा तुम्ही असा बदल करा थोडा, आम्ही पण तुम्हाला मदत करू.
हो हो,
त्याच्यामुळं मी हे केलेलं आहे. कारण बऱ्याच ठिकाणी मी बघतो पाठीमध्ये दगडी असतात, बऱ्याच ठिकाणी बघतो बॅरिगेट नसतात.
बरोबर आहे.
त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाचं बॅरिगेट असो नसो, लास्टला जे 3च्या नंतर जो गोंधळ होतो खाली खाली सुट्टीला,
खाली, हां, सुट्टीला
कुठे?
तो भयानक असतो, त्याला काय अर्थच राहत नाही.
तर मी पण एवढे अड्डे बघितलेत म्हणजे, पण आपल्या रायगडमध्ये हा पहिला अड्डा आहे का तिथं नियोजन असं केलंय. कारण की आत्तापर्यंत जेवढं मी शर्तीला जातो, प्रत्येक शर्तीला तर असतोच मी, गाडीमधनं टाकतात किंवा मागणं मी पुढे हे करतात आणि गाडी एकदम व्यवस्थित येत नाही, याचा पायरा तिकडे जातो, याचा पायरा जागेवरती असतो. आत्ता तुमचं जे नियोजन ऐकलं मी त्यातून हे पहिल्यांदा रायगडमध्ये झालं आहे आणि एकदम एकदम परफेक्ट होणार आहे आणि सेम तसंच होणार, म्हणजे की त्याच्यामध्ये
दोन्ही गाड्या,
काय आहे, आम्ही असं ठरवलं आहे, ज्या व्हॉट्सअपच्या शर्ती आहेत त्या 2च्या आतमध्ये झाल्याच पाहिजेत. त्याच्यानंतर जी जोडी ठरली जाईल अलॉटमेंट केल्याच्या नंतर त्यांनी 15 मिनटात ती जोडी काढायची.
अजून केलं.
त्यांचा ड्रायव्हर, त्यांचा मालक किंवा जे बैल असेल ते 15 मिनटात आम्ही जे बॅरिगेट करणार आहेत
दोन्ही जोड्या
हां,
ते दोन्ही जोड त्या 15 मिनटात त्या बॅरिगेटमध्ये आलं पाहिजे. तिथून आम्ही जोडी खाली सोडणार आहे.
म्हणजे खाली किती एकदम तुम्ही गाड्या किती सोडणार खाली?
आम्ही ते ठरवलेलं नाही किती सोडणार ते.
हां
खाली आम्हाला दिसलं जास्त गाडी नाही, आम्ही इकडून गाडी सोडत राहणार.
हां,
खाली जास्त गाडी थांबलेली आहे लक्षात आलं तर ह्याच बॅरिगेटमध्ये गाडी उभी राहणार. परंतु ती गाडी 15 मिनटाच्या आतमध्ये, ते 15 ते 20 मिनटाच्या आतमध्ये तिथे आलीच पाहिजे, जेणेकरून इतर लोकांना खुला शर्तीला प्रॉब्लेम झाला नाही पाहिजे. त्याच्यासाठी ते नियोजन आहे. आणि मला अंदाज आहे जर का ह्या पद्धतीने प्रत्येक शेकडेवाल्यांनी जर का सहकार्य केलं तर तिथं अर्धा तास पण थांबण्याची वेळ येणार नाही.
असं नियोजन केलं.
पटापट शर्ती सुटल्या जातील आणि प्रत्येक आलेल्या प्रत्येकाला चान्स भेटेल. आता प्रत्येक ठिकाणी आपण ऐकतो आमच्या 25 जोड्या परत गेल्या, आम्ही 50 लोकांनी डिपॉझिट भरलं होतं, आम्ही परत घेतलं, असं माझ्या इथं ऐकायला भेटणार ना असं मला 99% वाटतंय.
डिपॉझिट परत घेतलं.
मी ज्या पद्धतीने नियोजन केलं आहे त्या पद्धतीने जर का सर्वांनी सहकार्य केलं तर 100% त्याच्यात आम्ही सक्सेस होऊ.
नक्कीच नक्कीच दादा, कारण
दादा, तुम्ही जे नियोजन ठेवलंय तर प्रत्येक अड्ड्यात असं नियोजन हो, तर तुम्हाला त्याबद्दल काय वाटतं?
नाही नाही, प्रत्येक अड्ड्यात नाही होऊ शकत. कसं आहे त्याचं सांगतो, पण ते कुठल्या अड्ड्यामध्ये व्हायला पाहिजे.
हां.
जे आता समजा मी एक कार्यकर्ता समजा कुठल्या तरी पक्षाचं काम करतोय किंवा कुठल्या तरी याच्या निमित्त हे घेतले, मैदान घेतले.
हम्म.
मला माझा भाग वेगळा आहे. समजा चला मला राजकीय काही विषयच नाही माझा, नाही मला कुठे काही विषयच नाही, मला सोडला विषय. पण काही जे घेतात असे मैदानं का ज्यांना काही कुठेतरी थोडंसं एक दाखवायचं असतं, मग त्यांनी एक लक्षात घ्यायला पाहिजे का त्यांच्या इथं पब्लिक जास्त जमा होते, त्यांच्या इथं संख्या जोड्यांची जास्त येते.
हां, राजकीय येतो.
मग त्यांनी एक लक्षात घ्यायला पाहिजे का त्यांनी हे नियोजन करणं गरजेचं आहे. इतर ठिकाणी काय होतं, प्रत्येक महिन्याला दोन दोन मैदानं होतात, तिथं काय एवढा लोड येत नाही.
हो,
कसं तिथं नेमक्या गाड्या येतात,
नेमकं गाड्या.
नेमकं
तिथं लोड येत नाही. तिथं थोडं अजून थोडं चांगलं नियोजन केलं तर तिथं व्यवस्थित होईल, तिथं जोड्या परत जाणार नाही, एवढा लोड पण येणार नाही. परंतु आमच्यासारखी लोकं जेव्हा अशी मैदानं भरवतात तेव्हा पब्लिक पण जास्त येते, जोड्या पण जास्त येतात. मग तिथं नियोजन परफेक्ट पाहिजे. परफेक्ट नियोजन म्हणजे 1000 लोक दाबायला पाहिजे असं काही नाही, 100 लोक कमिटीचे लोक दाबायला पाहिजे असं काही नाही.
हा
तुम्हाला दिसेल अख्ख्या ग्राउंडमध्ये तुम्हाला 5 लोक पण दाबताना दिसणार नाही का तू बाजूला हो रे, तू बाजूला हो रे, एक 5 पण नाही दिसणार अख्ख्या मैदानामध्ये. फक्त 2 ते 3च लोक असतील. पण तुम्ही मला नंतर सांगायचं का तुमचं नियोजन फुकट गेलं. एक माणूस आतमध्ये नसणार आहे, मी शब्द देतो, एक माणूस आतमध्ये नसणार.
म्हणजे दादांचं म्हणणं असं थोडक्यात आहे काही जे
का म्हणजे जे आपले बैल सोडायला जातात म्हणजे ते ते मारतात वगैरे तशी त्यांच्यामधलं कोणच नसणार, फक्त 2-3 पोरं असतात तिथं
हां,
फाटी
नाही नाही नाही, कसं आहे,
त्यांना कमवतात.
फाटीमध्ये
मुलात म्हणजे जी बैल सोडायला जातात ना त्यांच्यासाठी म्हणून आम्ही नियम ठेवलेले आहे. बैल सुटल्याच्या नंतर त्यांनी तिथंच मागं वळायचं आहे, पुढे यायचंच नाही. त्यांच्यासाठी आम्ही तिथं स्पीकरची सोय केलेली आहे. तिथला जो कोण पुढं आला तर तो स्पीकरवरनं त्याचा अनाउन्समेंट करेल, त्याच्यानंतर तो ऐकला नाही, त्याच्या पुढं आला तर त्याचं त्याला तिथं काय आहे ते भेटेल. म्हणजे आम्ही कोणाशी वादविवाद करणार नाही, मला ती गरज पण लागणार नाही, पण आम्ही वेगळं त्याच्यासाठी ठेवलेलं आहे.
हां, ठेवलेलं. हां,
मग तिथं कलरचं पाणी असेल, ऑइलचं पाणी असेल, XYZ काही असेल, हां ते टाकलं जाईल.
काही असेल ते टाकलं जाईल.
त्याला तिथं लिहिलेलंच असेल सगळं आधी.
हां, हां.
असं नाही का तुला अंधारात ठेवून केलं जाईल, सर्व लिहिलेलं असेल, अलॉटमेंट सारखी केलेली असणार, माझे खाली पण अलॉटमेंट असणार आहे. त्याच्यामुळं तो काही विषय येणार नाही कोणी फटका मारण्याचा. आणि फक्त एवढंच आहे का जोडी जमल्याच्या नंतर लवकर जर का आली झोपून 15 ते 20 मिनिटाच्या आत तर एकही गाडा मालक रिकामा जाणार नाही, सर्वजण शर्ती सोडले होते. हे आमचं नियोजन
नक्कीच दादा, कारण आम्ही बघितलं तुमचं नियोजन. आम्ही स्वतः दुपारी आलो होतो. तुम्ही ग्राउंड लेवलला जे उतरून काम करताना ते असं कुठल्याच म्हणजे नियोजनमध्ये आम्हाला पाहण्यात आलेलं नाही.
अजूनपर्यंत कधीच बघितलेलं नाही
किंवा असं व्यक्तिमत्व आम्ही असं पाहिलंच नाही का बाबा तो स्वतः एवढा उन्हाचा भर दुपारी 12 वाजता बाबा ग्राउंडमध्ये काम करून JCB असेल, तुमचा ट्रॅक्टर असेल, तुमची माणसं असतील, तुमचं ते काम चालू होतं ते बघून आम्हाला एवढा अति आनंद झाला का त्या
का एवढ्या उन्हात काम करतोय.
आहे.
आनंदाला विषयच नाही.
मी तुम्हाला एक नक्की, तुम्हाला तर थोडासा अनुभव असेल पण थोडं तरी सांगतो मी. माझी एक पद्धत आहे, प्रत्येक काम हे स्वतः केल्याशिवाय मला मन लागत नाही. आणि त्याचं मला जे काय बोलतात ना इंटरेस्ट काय रस, तो मजा येत नाही.
हां. मजा येत नाही. बरोबर.
म्हणून मी आज जवळजवळ 16 ते 17 दिवस होऊन गेले. मी स्वतः तिथं सकाळी 7 वाजल्यापासून तर दुपारी आलो, सकाळी 7 वाजता आलो तर दुपारी 2ला जातो आहे, 3 साडेतीनला आलो तर संध्याकाळी 7ला जातो आहे. म्हणजे माझ्या नजरेत जर का झालं तरच ते मला वाटणार आहे चांगलं आणि तरच त्याला ते त्याला रंग येणार आहे, त्याला जे महत्त्व येणार आहे.
परफेक्ट होणार आहे. चांगलं झालं. त्याला महत्व आहे.
मी जवळजवळ हा 26 वर्षे आम्ही जयंती साजरी करतो, छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करतो.
अनेक कार्यक्रम तुम्ही चांगले चांगले करता.
तर त्यावेळेस पण आम्ही गडावरती जातो, जवळजवळ एक एक टायमाला 100, 200, 300 पण मुलं असतात. आज परत एवढ्या वर्षात कुठेही असा अनुचित प्रकार घडलेला नाही. आणि गेलो तर नुसतं असं टेम्पोत गेलो ना, रिक्षात गेलो नाही, एक एक टायमाला 50-50, 100-100 पण बाईक पाठी असायच्या. किती लांबचा पल्ला असला तरी कुठं असं आम्हाला आढळलं नाही का याचा टायर पंक्चर झाला की याला कुठेतरी घसकटलं, याला कुठं लागलं, असं अजिबात नाही. आमचं नियोजनच तसं असतं आणि स्वतः मी ग्राउंड लेवलला उतरून ते करत असतो. माझ्याकडे 10 गाड्या आहेत ना, माझं स्वतःचं असं आहे ना तसं आहे, मी ते करत बसत नाही. ते केलं तर मी ते याच्यात सक्सेसफुल होऊ शकत नाही.
नाही होऊ शकत.
कारण मी जर का स्वतः उतरलो तरच मला आनंद भेटणार आहे, तरच मला वाटणार मी सक्सेसफुल होणार आहे, म्हणून मी हे करत असतो. आणि तुम्हाला येत्या 31 तारखेला त्याचा जे काय आहे चित्र ते समोर दिसेल
निकाल.
समोर
का बा मी उतरलो स्वतः. आणि 31 तारखेला पण मी स्वतः उतरून जागृत राहून लोकांना हात जोडून विनंती करणार आहे. लोकांना अपशब्द बोललं म्हणजे तो बाजूला गेला असं नाही, लोकांना हात जोडलं ना तरी पण ते बाजूला जातील, त्यांच्या लक्षात येईल का बाबा आपल्याला विनंती करतो.
बाजूला जातो. बरं.
आणि दादा, आपल्या पार्टीचं नियोजन कधीपासून चालू आहे?
आजचा मला वाटतं 17-18 दिवस आहे आमचा. हा 17 दिवस होऊन गेले, हा 17 दिवस झाले आज. रोजचं 2 JCB dumper चालू आहेत कंटिन्यू. तर झालं काय खरं म्हणजे आम्हाला 2-3 ठिकाणी मैदान आहेत, कडावला भरपूर जागा आहेत, जे शेतकरी आहेत ते पण द्यायला तयार आहेत, परंतु तिथं आहे ना उभं राहायला व्यवस्थित जागा नव्हती. म्हणजे जर का माणसं उभी राहिली तर ती पूर्ण फाटीवरती लोड आला असता त्याचा. हे मैदान खर्च जास्त आहे, परंतु याचा लोड पूर्ण वरती, म्हणजे लोक वरती बघून मजा घेतील, लोड फाटीवरती राहणार नाही, म्हणजे बॅरिगेटवरती राहणार नाही, कमी लोड राहील.
मजा घे.
त्याच्यामुळे मी हे मैदान स्वीकारलं. इथं खर्च जास्त होणार आहे पण हे परवडलं मला त्याच हिशोबाने.
आणि दादा, आपलं लोकेशन पण म्हणजे चांगलं आहे. पनवेलवरनं येणाऱ्या गाड्या अशाच येणार आहेत, इकडून मुंबई येणाऱ्या गाड्या अशा आहेत आणि इकडून मुरबाडवाले आपल्या येणाऱ्या गाड्या.
4 रस्ते आहेत, त्यामुळे ट्रॉफिक होण्याचा काही संबंध नाही.
हां, संबंध आहे.
ट्रॉफिक व्हायचं पण कारण होणार नाही का, त्याचं नियोजन पण मी करून ठेवलेलं आहे. मग मार्केटमध्ये शिरतानी गाडी असो, इकडं आल्याच्या नंतर असो, ही सर्व जबाबदारी मी घेतलेली आहे. मी डिपार्टमेंटला पण याच्यामध्ये जास्त त्रास देणार नाही, कारण शेवट डिपार्टमेंटला आपल्याला सहकार्य करणं तेवढं सोपं नाही, त्यांच्याकडे पण भरपूर कामं असतात. म्हणून आपण जर काही मेहनत एवढं केलेलं आहे तर थोडंसं ट्रॉफिकचा पण आपण बंदोबस्त स्वतः करायचा विचार केलेला आहे आणि ते मी करणार आहे.
तर दादा, धन्यवाद एवढी माहिती दिल्याबद्दल. चला.